आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
कोकणातले विद्यमान पदवीधर आमदार निष्क्रिय असल्याची टीका कोकण पदवीधर मतदारसंघाचे मनसेचे उमेदवार अभिजित पानसे यांनी केली. आमचे कणकवली करस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी त्यांच्याशी साधलेला खास संवाद.
कोकणामध्ये पदवीधर निवडणूक होत आहे आणि आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत ते कोकणचे उमेदवार, जे मनसेचे उमेदवार आहेत ते अभिजित पानसे जोडले गेले आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं काय विजन आहे या पदवीधर मतदारसंघातून जे ते निवडून जाणार आहेत आणि कशा पद्धतीने ते नियोजन करणार. आज त्यांची बैठक होती कणकवलीमध्ये, त्यांनी बैठक घेतलेली आहे. साहेब नमस्कार. आज तुम्ही कोकणाच्या पदवीधरांसाठी विचार करता आणि आज तुम्ही खास त्यांच्यासाठी निवडणुकीत उतरलात, काय उद्देश आहे आपला, काय सांगाल?
सर्वप्रथम कोकण सम्राटच्या सगळ्या प्रेक्षकांना मनापासून शुभेच्छा. कोकण पदवीधर निवडणूक ही पदवीधर निवडणूक खूप जणांना पहिली गोष्ट माहितीच नसते. ही पारंपरिक जे मतदार असतात ते नोंदवले जातात, काही विशिष्ट यंत्रणेतनं नोंदवले जातात. पण माझं एक साधं म्हणणं आहे की साधारणपणे असं मत आहे की पदवीधर मतदारसंघामधून निवडून आलेला आमदार यांनी पदवीधरांसाठी, रोजगारासाठी, या शिक्षण क्षेत्रासाठी काम करावं. मला जर माझ्यापेक्षा तुम्ही कोकणात राहतात, तुम्ही पत्रकारात गेले 12 वर्ष जे आमदार आहेत विद्यमान, मी तुम्हालाच विचारतो, तुम्हाला कधी दिसलेत भेटलेत का ते? आणि हा प्रश्न थोडासा अस्वस्थ करणार आहे. एका बाजूला त्यांची निष्क्रियता ती आहे, त्यांच्या निष्क्रियतेवर बोट ठेवून मला निवडणूक लढवायची नाही. सन्माननीय राजसाहेबांनी मला ही उमेदवारी दिली आणि याचं कारण गेले वर्षभर आम्ही याच्यावर 35,000च्या वर नोंदणी केलेली आहे आणि ती मला माझ्या पारड्यात ती उमेदवारी पडली याचं कारण माझं शिक्षणामध्ये असलेला माझा एक अभ्यास आहे. गेले अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रात, रोजगार क्षेत्रात मी काम करतोय. मी भारतीय विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष होतो तेव्हापासून महाराष्ट्रभर प्रस्थापित शिक्षण काय मला माहिती आहे. तसेच एक माझी बॅकग्राऊंड आहे, माझ्या घरची बॅकग्राऊंड आहे. प्राध्यापक रमेश पानसे सर, अनेक शिक्षणातल्या लोकांना हे नाव माहिती असेल.
गेले 45-50 वर्ष ते आदिवासी क्षेत्रात चाइल्ड एज्युकेशन या विषयावरती पद्मश्री अनुताई वाघ आणि माझे वडील रमेश पानसे यांनी ग्राममंगल नावाची संस्था स्थापन केली. त्यामुळे जे मेंदू आधारित शिक्षण काय असतं किंवा त्याला आता नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020मध्ये हे सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत आता, पण गेले 40-45 वर्ष हे काम करतात. रचनावादी शिक्षण किंवा कन्स्ट्रक्टिव्हिझम त्याला म्हणतात, या प्रकारचं शिक्षण कसं द्यावं किंवा कौशल्य विकास म्हणजे रोजगाराभिमुख शिक्षण काय द्यावं, या सगळ्याचं एक बॅकग्राऊंड आमचे असल्यामुळे नेमकं काय विजन करायला पाहिजे, नेमकं काय पदवीधर मतदारसंघात आमदार म्हणून निवडून आल्यावर काय कोकणाचं व्हिजन झालं पाहिजे.
मगाशी तुम्ही एकदा बोलताना सांगितलं की कौशल्य योजनेमध्ये कोकणातील मत्स्य याचे आलं नाही, त्याबद्दल.
मागच्या 4-5 महिन्यापूर्वी मी रत्नागिरीत दौऱ्यात आलेलो, <clears throat> तेव्हा 4-5 महिन्यापूर्वी मी रत्नागिरीत एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि मला असं कळलं की राज्याचं मत्स्य धोरण होतंय आणि या मत्स्य धोरणामध्ये रत्नागिरीच्या मत्स्य विद्यालयाला वगळलं गेलंय. आता हे खरं तर हास्यास्पद आहे, पण नजर चुकीने झालं असावं म्हणून मी लगेच प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सांगितलं की हे मत्स्य विद्यालय असावं आणि इमिजिएटली सरकारचं पण अभिनंदन की पुढच्या 4 दिवसात मत्स्य विद्यालयावर तिकडच्या लोकांना त्याचं प्रतिनिधित्व मिळालं.
आता ह्या कोकणामध्ये जे उमेदवारांची संख्या वाढलेली आहे, कसं बघता ह्या निवडणुकीत?
नाही, आनंदाची गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये उमेदवार पण वाढले पाहिजे, मतदार पण वाढले पाहिजेत आणि त्यातूनच तुम्हाला योग्य उमेदवाराला निवडून आणण्यासाठी एक काय बळ मिळतं. तुम्ही मत्स्यविद्यालयाचा विषय काढला, त्यामुळे मी मगाशी आमचे मित्र सगळे पत्रकार होते तेव्हा बोलायचं राहिलं. आता एक नवीनच प्रकार चालला आहे की राज्याचं मत्स्यविद्यालय रत्नागिरीवरनं उचलून नागपूरला न्यायचं. हा मला असं वाटतं की तुम्ही नागपूरला मत्स्यविद्यालय करा, अजून 100 ठिकाणी करा, पण इकडचं हलवण्याची गरज नाही. आणि याच्याकरता एक पब्लिक क्राय उभा राहिला पाहिजे, एक सगळ्या कोकणातल्या लोकांची अशी मूठ उभी राहिली पाहिजे, त्याचं प्रतिनिधित्व आम्ही करूच. पण या छोट्या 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 गोष्टी आहेत त्या करण्याकरता आम्ही प्रामाणिकपणे करण्याकरता आम्ही कार्यकर्ते आहोत. आम्हाला एखादी गोष्ट परफेक्शनचा आम्हाला काय नशा आहे की एखादी गोष्ट ठरवली की ते परफेक्टली व्हायला पाहिजे. आणि मला असं खात्रीने वाटतं की यावेळेला मतदार आम्हाला संधी देतील.
राजसाहेबांनी तुम्हाला उमेदवार म्हणून घोषित केलं आहे. काही दिवसापूर्वी राजसाहेब कणकवलीत आले होते आणि भाजपला इथे पाठिंबा दिला होता. काय एकंदरीत भूमिका साहेब?
नाही, ती भूमिका गुढीपाडव्याला शिवतीर्थावर राजसाहेबांनी अतिशय स्पष्ट केली की नरेंद्र मोदीजी जे तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याकरता आम्ही विनाशर्त पाठिंबा दिला आहे. आणि तुम्हाला अगदी तुम्ही कोकणात असता त्यामुळे तुम्हाला माहिती असेल की महाराष्ट्र सैनिक सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सैनिक अतिशय प्रामाणिकपणे रस्त्यावर उतरलेले, खूप कामं केली.
त्यामुळे ती भूमिका आमची त्यावेळची जी काही साहेबांनी स्पष्ट केलेली, आमचा पक्ष आम्ही सगळे आदेशावर चालतो, त्यामुळे त्यांनी विनाशर्त पाठिंबा दिला, आम्ही प्रामाणिकपणे काम केलं, त्यांनी माझी उमेदवारी जाहीर केली, आम्ही जिंकणार.
समोर भाजपचाच उमेदवार दुसरा आहे, काय सांगा?
तुम्ही जेवढ्या पदवीधरांना विचारा त्या भाजपच्या उमेदवाराला कधी बघितलं एवढं विचारा. ज्यांनी ज्यांनी त्यांना बघितले, ज्यांनी ज्यांनी त्यांच्यामुळे त्यांना नोकरी मिळाली, त्यांच्या मुलांना, ज्यांना ज्यांना त्यांच्यामुळे म्हणजे आंब्याची पेटी वगैरे फायदे नाही आहे का, म्हणजे त्यांना खरोखर रोजगारविषयक पदवीधरांविषयीची तळमळ जर दिसली असेल तर त्यांनी त्यांना मतदान करावं.
नवीन मतदारांना काय आवाहन कराल?
मी या माध्यमातून सांगतो की घडवण्यासारखं भयंकर आहे. इथे तुम्ही लक्षात घ्या, एका बाजूने समुद्राकडून 700 किलोमीटरचा किनारा आणि मच्छीमारांचे प्रश्न, आणि तुम्ही जर मोठमोठे ट्रॉलर्स बघाल तर साऊथचे लोक हळूहळू त्या बाजूने अतिक्रमण करतायत. आपल्या कोकणातल्या मुलांनी फक्त शहराकडे धावत जायला पाहिजे आणि कुठेतरी नोकरी करायला पाहिजे. या दुष्ट चक्रातनं वाचायचं असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राजसाहेबांच्या पाठीशी यावेळी उभे राहा. कोकणातल्या मुलं श्रीमंत कसे होतील, पैसेवाले कसे होतील आणि इकडच्या सगळ्या उद्योगधंद्यावर आपल्या कोकणी माणसाचा एक दरारा कसा असेल याचं वचन तुम्हाला देतो मी.
निश्चितच हे होते अभिजित पानसे, जे आता कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार आहेत. त्यांनी सांगितलं आहे कोकणातील मुलं ही सुदृढ म्हणजे करोडपती कशी होतील, नोकरीच्या मागे जाते, व्यवसाय कसे करते आणि त्यासाठी आपण त्यांना मदत करू असं देखील त्यांनी आवाहन केलं आहे. त्यामुळे आता
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.